यशवंतच्या संचालक मंडळाची निवडणूक नुकतीच पार पडली आहे. कारखान्याच्या निवडणूक अधिकारी डॉक्टर शीतल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नवनिर्वाचित संचालक मंडळाची पहिलीच बैठक पार पडली. या बैठकीत पाटील यांनी यशवंतचे चेअरमनपदी सुभाष जगताप तर व्हाईस चेअरमनपदी मोरेश्वर काळे यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा केली आहे. यशवंतच्या संचालक मंडळाच्या एकवीस जागांसाठी नऊ एप्रिलला पार पडलेल्या निवडणुकीत हवेली बाजार समितीचे माजी सभापती प्रताप गायकवाड, बाजार समितीचे विद्यमान संचालक आणि माजी सभापती प्रकाश जगताप, बाजार समितीचे विद्यमान संचालक प्रशांत काळभोर आणि हवेली पंचायत समितीचे माजी सदस्य बाळासाहेब चौधरी यांच्या नेतृत्वाखालील अण्णासाहेब मगर शेतकरी विकास आघाडीनं एकवीस पैकी तब्बल अठरा जागा जिंकत एकतर्फी दणदणीत विजय प्राप्त केला होता. तर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष माधव काळभोर आणि बाजार समितीचे विद्यमान सभापती दिलीप काळभोर यांच्या नेतृत्वाखालील अण्णासाहेब मगर रयत सहकार पॅनलला अवघ्या तीन जागांवर समाधान मानावं लागलं होतं. यावेळी कारखान्याचे निवडणूक अधिकारी डॉक्टर शीतल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदासाठी सुभाष जगताप आणि मोरेश्वर काळे या दोघांनीच उमेदवारी अर्ज दाखल केले. त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध पार पडली. Bureau report, Star Maharashtra news, Pune.